सतरा फेब्रुवारीला पहिलं सत्र जे आहे हे साडे अकरा ते एक असं आपण हे केलं आहे. त्याच्यामध्ये छत्रपती शिवराय व स्वराज्याचे शिलेदार याच्याबद्दल श्री सौरभ करडे, थोरली मसलत श्री शैलेश वरकडे असं दोघांचं व्याख्यान हे शाहूकला मंदिरला होणार आहे. दुपारच्या सत्रामध्ये दोन ते तीनमध्ये शिवशाहिरांचे पोवाडे, याच्यामध्ये कुमारी पियुषा भोसले म्हणजे पोवाडेमती आणि सगळ्यांनी ती अंध आहे, अंध अंध आहे पण ती शिवशाहीर आहे, ती शाहिरी वगैरे करते, त्यामुळे तिचे पोवाडे आपण ठेवलेले आहेत आणि सहकलाकार आहेत त्यांच्याबरोबर. आणि साडेतीन ते साडेपाच याच्यामध्ये छत्रपतींची युद्धनीती याच्यामध्ये मोहन शेटे यांचं व्याख्यान होणार आहे. त्याचबरोबर छत्रपतींचे दुर्गवैभव याच्यात प्राध्यापक प्र घाणेकर जे आहेत यांचं व्याख्यान दुपारच्या सत्रात होणार आहे. आणि सांगता समारंभ जो आहे सतरा तारखेचा तो अफजल खानाचा वध याच्यावर गोष्ट इथं संपत नाही हा प्रयोग जो आहे म्हणजे हा होणार आहे. त्याच्यामध्ये सारंग मांडके सादर करते आहेत, सारंग मांडके व श्री सारंग भोईकर आणि मगाशी म्हटलं तसं एस पी साहेब वगैरे. तेव्हा असा सतराचा पूर्ण दिवसाचा कार्यक्रम आहे. आम्ही वेगवेगळ्या शाळांना पण याच्यामध्ये निमंत्रित केले वेगवेगळ्या सत्रांसाठी. साताऱ्यातील सर्व शिवभक्तांनी शिवप्रेमींनी पण या व्याख्यानांना यावं, याचं म्हणजे लाभ घ्यावा. मोठे मोठे व्याख्याते इथं येतात. संध्याकाळचा प्रयोग जो आहे तो पण अतिशय गाजलेला आहे, गोष्ट इथे संपत नाही. त्याच्यामध्ये अफजल खानाचा वध याच्यावरचा हा जो आहे तो प्रयोग किंवा जे आहे ते सागर मांडकेंचं आणि सारंग भोईकरां भोईरकरांचं हे होणार आहे. त्यामुळं दिवसभरामध्ये सातारकरांनी शाहूकला मंदिरला आपली हजेरी द्यावी, शिवभक्तांनी शिवप्रेमींनी सगळ्यांनी, ही माझी सर्व सातारकर जिल्ह्यातल्या, नुसतं सातारा तर जिल्ह्यातल्या सर्वांनी यावं, कारण हे पहिलं पहिला उपक्रम आहे शिव साहित्य संमेलनाच्या ह्याच्याखाली. असं पूर्वी कधी झालेलं नाही. बाहेर आपण स्टॉल पण लावतोय, म्हणजे जे जे वेगवेगळे साहित्य स्वराज्यावर, मराठ्यांचं जे काही साम्राज्य होतं ह्याच्यावर आणि छत्रपतींवर जे जे काय उपलब्ध आहे ते सगळं साहित्य जेवढं जास्तीत जास्त आपण इथं आणू शकतोय हा प्रयत्न आपला आहे. तसे आपण प्रकाशकांना पण बऱ्याचशा कॉन्टॅक्ट केले, तिथं स्टॉल त्यांचे लावावेत, त्यामुळे एकीकडं व्याख्यानं पण आपल्याला ऐकायला मिळणार आहेत आणि एकीकडं वाचायला पण आपल्याला जे साहित्य आपण बघितलं नसेल नसेल आपल्याकडं किंवा वाचलं नसेल असं साहित्य पण आपल्याला तिथं उपलब्ध होणार आहे. दुसऱ्या दिवशी अठरा तारखेला एक थोडं जरा वेगळं, म्हणजे आपलं झांज पथक वगैरे ताशा वगैरे हे आपलं आहे ते तर असतंच आहेच यावर्षीसुद्धा, पण हे सुद्धा आपण त्याच्यामध्ये केरळचं वाद्य वाजवणारे जी गेल्या वर्षी होती त्यांना पण यावर्षी निमंत्रित केलं आहे. बाकी मिरवणुकीत काही देखावे वगैरे आणि मग आपलं पार पारंपरिक मिरवणूक पारंपरिक वेशभूषेमध्ये सगळ्यांनी यावं ही पण माझी विनंती आहे. मग असं आपण नाक्यावर गेल्यानंतर मग तिथं शिवाजी महाराजांच्या इथं आपण अभिषेक वगैरे आरती आणि तिथं गेल्या वर्षासारखी आतिषबाजी या सगळ्या गोष्टी या केल्या जाणार आहेत. त्यामुळं मिरवणुकीचा समारोप जो आहे हा मुंबई नाक्यावर शिवतीर्थावर केला जाणार आहे. शहराला पण सी ओंना वगैरे सूचना दिल्यात की दोन तीन दिवस आधी शिवजयंतीच्या आधी थोडं लाईटिंग वगैरे जरा शहरामध्ये करावं, म्हणजे थोडा त्याचं काय म्हणतो शिवजयंतीचा माहोल हळूहळू निर्माण व्हायला लागतो, त्यामुळे लाईटिंग वगैरे करावं ह्या पण सूचना केल्यात. आणि सर्व सगळ्यात महत्त्वाचं माझी विनंती, मिरवणुकीला तर असतातच सगळे, पण सतरा तारखेच्या कार्यक्रमाला सगळ्यांनी यावं, कारण थोडं वेगळा कार्यक्रम आहे, काहीतरी वेगळं करतोय आपण, नेहमीचंच नाही आहे, जरा वेगळा प्रयत्न आहे आमचा. आणि ह्याला जर आपली सर्व सातारकरांची साथ मिळाली तर पुढं सुद्धा आपल्याला नक्की कार्यक्रम हे मोठ्या प्रमाणावर अजून करता येतील, ही माझी सर्व सातारकर शिवप्रेमींना शिवभक्तांना विनंती. सोलापूरकरांच्या विधानाबद्दल म्हणजे सगळ्यांनी.